Vishwa Vishal news आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. बातमी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र काका दुर्गुडे यांच्या अध्यक्षतेखाली व भूम परांडा वाशी विधानसभा अध्यक्ष नवनाथ आप्पा जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भूम परांडा व वाशी तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक यशस्वीरित्या पार पडली. वाशी तसेच भूम येथे जिल्हाध्यक्ष महेंद्र काका दुर्गुडे यांच्या अध्यक्षतेखाली व भूम परांडा वाशीचे विधानसभा अध्यक्ष नवनाथ आप्पा जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी होणाऱ्या सुरेश दाजी बिराजदार प्रदेश उपाध्यक्ष यांच्या संकल्पनेतील भव्य अशा रोजगार मेळावा याबाबत भूम परांडा व वाशी तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांसोबत घेण्यात आलेल्या आढावा बैठकीमध्ये होणाऱ्या मेळाव्यासंदर्भात चर्चा झाली. यावेळी जिल्हाध्यक्ष यांनी बोलताना असे म्हणाले की, सुरेश दाजी बिराजदार यांच्या संकल्पनेतून भूम परांडा वाशी येथील युवक युवतींसाठी भव्य असा रोजगार मेळावा दिनांक चोवीस डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आलेला असून या मेळाव्यामध्ये पन्नासहून अधिक नामांकित कंपन्या रोजगार घेऊन आपल्या तालुक्यामध्ये येणार आहेत. यामुळे हजारो युवक व युवतींना रोजगाराची संधी निर्माण होणार आहे. त्यामुळे युवक व युवतींना या मेळाव्याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. या बैठकीमध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस वाशी व परांडा नवीन पदाधिकाऱ्यांच्या निवडी देखील जाहीर करण्यात आल्या. वाशी युवक तालुका उपाध्यक्षपदी सुशांत बळीराम नाळपे, वाशी युवक तालुका संघटकपदी सूरज गव्हाणे, वाशी युवक तालुका सरचिटणीसपदी राजेंद्र रावसाहेब गाडवे, वाशी युवक तालुका उपसंघटकपदी योगेश अभिमान इंगोले, पारगाव युवक शहराध्यक्षपदी प्रवीण हनुमंत पुरी यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब काटवटे यांच्या नेतृत्वाखाली या निवडी जाहीर करण्यात आल्या. तसेच भूम शहराध्यक्षपदी जीवन दिगंबर गाडवे, भूम अल्पसंख्याक शहराध्यक्षपदी आदिल जलाल शेख यांची जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते निवडीचे पत्र देण्यात आले. आढावा बैठकीमध्ये प्रमुख नेते यांनी आपले मनोगत व्यक्त केले व उपस्थित कार्यकर्ते यांना मार्गदर्शन केले. यावेळी जिल्हाध्यक्ष महेंद्रकाका दुर्गुडे, भूम परांडा वाशी विधानसभा अध्यक्ष नवनाथ आप्पा जगताप, भूम तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट रामराजे बी साळुंके, वाशी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट सूर्यकांत सांडसे, परांडा तालुका अध्यक्ष अमोल काळे, परांडा शहराध्यक्ष जावेद पठाण, सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष अतुल जगताप, माजी सैनिक विभाग जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र क्षीरसागर, महेश नलावडे, भूम युवक तालुकाध्यक्ष दादासाहेब निरफळ, वाशी युवक तालुकाध्यक्ष बाळासाहेब काटवटे, भूम युवक तालुकाध्यक्ष दादासाहेब निरफळ, भूम तालुका युवक कार्याध्यक्ष संदीप गटकळ, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मुंडे, परंडा अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष जहांगीर शेख, नगरसेवक भगवतराव कवडे, शिवशंकर चौधरी, नगरसेवक विकास पवार, बापूराव जगदाळे, जालिंदर जगदाळे, अंगद जगदाळे, गणेश माने, जितेंद्र निरफळ, संदीप गटकळ, नीरज सपकाळ, तानाजी नाईकवाडी, शरीफ मुजावर, रिहाल शेख, अजमल मुजावर, बच्चन तांबे, अब्दुल पठाण, संदीप खरवटे आदी पदाधिकारी व सहकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तसेच तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज नक्की फॉलो करा.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.